आहोत. तर बघा, 31 मार्च 2025ला बुलेटिन आलेला आहे पवित्र प्रणाली अंतर्गत. तर यामध्ये प्रेस नोट सांगितलेली आहे, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातींच्या कार्यवाहीस मुदतवाढीबाबत. तर या प्रेस नोटमध्ये सांगितलेलं आहे की दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिरातींसाठी दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी पोर्टलवर सर्व व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली होती आणि दिनांक 20 जानेवारी 2025 ते 31 मार्च 2025 पर्यंत सदर सुविधा देण्यात आली आहे. अद्यापही व्यवस्थापनांना जाहिराती देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक 15 एप्रिल 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे 31 मार्च 2025ची जी मुदतवाढ होती ते आता पुन्हा वाढवून 15 एप्रिल 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातील सर्वच शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्याची कार्यवाही करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी त्यामध्ये पवित्र पोर्टलची वेबसाईट दिलेला आहे, mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळावर भेट द्यावी. शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिराती देण्यासाठी काही अडचणी असल्यास edupavitra2022@gmail.com या ईमेलवर संपर्क साधावा. अशा प्रकारचं बुलेटिन हे पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टप्पा क्रमांक 2 2022ला जी tait exam झाली होती त्यातील फेज 2 करिता फेज 2साठी ही एक महत्त्वाची बुलेटिन शिक्षक पदभरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट होती, हीच आपल्याला सांगायची होती. तर तुम्हाला आमच्या चॅनलवर नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.